क्रांतिकारी जय भीम. अरुण कृष्णाजी कांबळे दलित चळवळीतील लढाऊ नेते यांचा आज चौदा मार्च जन्मदिवस. अरुण कृष्णाजी कांबळे जन्म करगणी, सांगली जिल्हा, चौदा मार्च एकोणीसशे त्रेपन्न, हैदराबाद, वीस डिसेंबर दोन हजार नऊ हे दलित चळवळीचे लढाऊ नेते, नामांतर लढा व मंडल आयोग अंमलबजावणीचा पाठपुरावा करणारे, बौद्धांना केंद्रीय स्तरावर आरक्षण मिळावे म्हणून झटणारे अग्रणी नेते आणि मराठी चळवळीतील चिकित्सक, लेखक, संशोधक व साहित्याचे गाढे अभ्यासक होते. ते दलित पॅन्थर्स या संघटनेचे संस्थापक सदस्य व अध्यक्ष होते. समाजातील विषमता नष्ट होऊन समाज एक जिन्सी व्हावा यासाठी त्याने आयुष्य वेधले. प्रभावी वक्तृत्व हा त्यांच्या कणखर नेतृत्वाचा एक भाग होता. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा या चॅनेलच्या वतीने अरुण कृष्णाजी कांबळे दलित चळवळीचे लढाऊ नेते, लेखक, संशोधक आणि दलित पॅन्थर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या पवित्र स्मृतीस भावपूर्ण आदरांजली. पॅन्थर नेते अरुण कृष्णाजी कांबळे यांच्या जयंतीनिमित्त उठावचे कवी विवेक मोरे यांनी त्यांना मोजक्या शब्दामध्ये श्रद्धांजली वाहिली आहे. माझे शब्दच आता आभाळ झाला असं हाताच्या मुठी उगारून आणि टाचा उंचावून आवेशात कविता म्हणणारा आमचा ज्येष्ठ कविमित्र, उठाव साहित्य मंचाचा बिनीचा सभासद प्राध्यापक अरुण कृष्णाजी कांबळे अचानक त्या हुसेन सागरात उडी मारतो यावर आजही आमचा विश्वास बसत नाही. आठवतो आम्हाला उठावच्या कविता संमेलनात फाईव्ह गार्डनच्या हिरवळीवर लक्ष्मण केदारदादांच्या सोबत दिलखुलासपणे मांडी घालून मोकळा ढाकळा बसलेला अरुण. आज अरुण असता तर बहात्तर वर्षाचा असता. आज अरुणचा जन्मदिवस आहे. उठाव साहित्य मंचाच्या वतीने त्याला त्याच्याच कवितेने अभिवादन करतो. बोली प्राध्यापक अरुण कांबळे. मसनात गुडसा चगडीत बसलेला माझा आज्या, मसनात गुडसा चगडीत बसलेला माझा आज्या, माझ्या देहाचा परमनंट मेंबर, परंपरेचं बिराड पाठीशी घेऊन बोंबलतोय बोंबलीच्या, जरा आपली बोली बोल.
बोल म्हणतो ना, वेदांची पोती चिवडीत शेंडीला तूप लावून बामण मास्तर मला म्हणतो, शिंच्या जरा शुद्ध भाषा बोल. आता तुम्हीच सांगा मी कोणती बोलू? आता तुम्हीच सांगा मी कोणती बोली बोलू? अभिवादक विवेक मोरे, अध्यक्ष, उठाव साहित्य मंच. ही बातमी आपल्याला कशी वाटली त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.